या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यापासून राज्याच्या राजकारणात घडामोडींना वेग आला. भाजप प्रणित एनडीएमध्ये जागावाटपावरून बराच खल सुरू आहे. लोक जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष चिराग पासवान यांच्या मागण्यांपुढे भारतीय जनता पक्षाची दमछाक झाली होती. पासवान यांना हव्या असलेल्या जागा देण्याची तयारी भाजपने सुरुवातीला दाखवली नाही, पण अखेर आपल्या पक्षातील दोन दिग्गज नेत्यांना तिकीट मिळवून देत पासवान यांनी पक्षातील संभाव्य फूट टाळली आहे. लोजपा आरचे राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांनी त्यांच्या पक्षाचे संसदीय बोर्डचे अध्यक्ष हुलास पांडे यांच्यासाठी ब्रह्मपुरीची जागा मागितली होती. त्या जागेवर भाजपचा दावा होता. 2020मध्ये भाजपने हा मतदारसंघ VIPला दिला होता, पण तिथे राष्ट्रीय जनता दलाच्या उमेदवारानं VIPच्या उमेदवाराचा पराभव केला. 2010मध्येही ब्रह्मपुरीची जागा भाजपने जिंकली होती, त्यामुळे या जागेवर त्यांचा दावा होता. पण यंदा भाजपने ही जागा पासवान यांच्यासाठी सोडली, त्यामुळे पांडे यांचं तिकीट निश्चित झालं आहे. गोविंदगंज विधानसभा मिळवण्यासाठी चिराग पासवान यांना बराच प्रयत्न करावा लागेल. आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजू तिवारी यांच्यासाठी पासवान यांना गोविंदगंजची जागा हवी होती. 2020मध्ये इथून भाजपचे सुनील त्रिपाठी विजयी झाले होते, तेव्हा राजू तिवारी तिसऱ्या क्रमांकावर होते. त्यांनी जवळपास 31,000 मतं मिळाली होती. आता पासवान यांच्यासाठी भाजपने या मतदारसंघाचा त्याग केला होता. चिराग पासवान यांचा लोजप आर एनडीएतील पाचव्या क्रमांकाचा पक्ष आहे. लोकसभेतील त्यांची ताकद शिंदे सेनेच्या खालोखाल आहे. शिंदेचे 7 खासदार आहेत, तर पासवान यांच्याकडे 5 खासदारांचं बळ आहे. विशेष म्हणजे 5 जागा लढवून त्यांनी 5 जागा जिंकल्या होत्या. राजू तिवारी आणि हुल्लास पांडे यांचं लोजप आरमध्ये महत्त्वाचं योगदान आहे. पक्षाला मजबूत करण्याची कामगिरी या नेत्यांनी केली. त्यांना हव्या त्या मतदारसंघातून तिकीट मिळालं नसतं तर त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली असती, त्यामुळे पक्षातच फूट पडली असती, पण ती टळली गेली आहे.